नमस्कार, Priyanka's kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आज आपण चण्याची अशी भाजी बनवणार आहोत की ती खाल्ल्यानंतर तुम्ही नॉनव्हेज देखील विसरून जाल. एकदम चटपटीत झणझणीत अशी भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला नक्की आवडेल. आजची रेसिपी जर तुम्हाला आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत शेअर करा. ही भाजी बनवण्यासाठी खूप जास्त देखील वेळ लागत नाही. तर इथे मी सुरुवातीला चणे रात्रभर भिजवून त्यानंतर त्याच्यातील पाणी काढून एक दिवस ठेवून घेतले होते. याला मस्त मोड देखील आलेले आहेत. तुम्ही चणे फक्त भिजवून देखील घेऊ शकता. आता आपण याच्यामध्ये पाणी घालून कुकरमध्ये चार ते पाच शिट्या करून चांगले शिजवून घेऊयात. फक्त चणे चांगले शिजले पाहिजेत. आता आपण मसाला बनवण्यासाठी घेऊयात. मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे मी दोन कांदे अशा पद्धतीने कापून घेतलेले आहेत. याच्यामध्ये सात ते आठ लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच घालून घेऊयात आणि याला मिक्सरमध्ये पाणी न घालता बारीक फिरवून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर याच्यामध्ये दोन टोमॅटो देखील घालून मी त्याची प्युरी तयार करून घेणार आहे. इथे मी कढई घेतलेली आहे. यामध्ये घेऊयात दोन ते तीन चमचे तेल. तेलाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडंसं कमी जास्त करू शकता. आता याच्यामध्ये अर्धा चमचा जिरं आणि त्यानंतर लवंग, एक तमालपत्र आणि मोठी वेलची घालून घ्यायची आहे. एवढेच खडे मसाले मी इथे वापरले आहेत. त्या सुरुवातीला जिरं घालून घेऊयात आणि त्यानंतर तमालपत्र घालून घेऊयात आणि त्यानंतर लवंग आणि मोठी वेलची घालून घेऊयात. याला थोडेसे परतून घेऊयात. खडे मसाले परतून झाले की गॅसची फ्लेम थोडीशी लो करायची आणि त्याच्यानंतर यामध्ये कांदा, लसूण आणि आल्याचं वाटण जे करून घेतलेलं आहे ते घालून घ्यायचं आहे. इथे आपण कांदा न भाजता मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेला होता, तर त्यामुळे आपल्याला हा कांदा चांगला भाजून घ्यायचा आहे, नाहीतर भाजीला चव चांगली येणार नाही. तर इथे मी सर्व कांदा घालून घेतलेला आहे. आता याला तेलामध्ये चांगले मिक्स करून घेऊयात. थोडेसे मिक्स करून झाले की गॅसची फ्लेम मीडियम करायची आणि त्यानंतर हा कांदा चांगला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. कांदा हिरवा असल्यामुळे याला शिजण्यासाठी थोडा जास्त वेळ लागू शकतो, पण अशा पद्धतीने भाजी बनवणार तर तुमचा वेळ देखील वाचेल आणि त्यानंतर या भाजीला एकदम टेस्ट देखील भन्नाट येणार आहे. इथे तीन ते चार मिनिटे कांदा परतून झाला की त्यामध्ये टोमॅटोची प्युरी घालून घ्यायची आहे. टोमॅटो देखील आपण कच्चेच वापरले आहेत. टोमॅटोची प्युरी घातल्यानंतर यामध्ये अगदी थोडंसं मीठ घालून घ्यायचं, म्हणजे टोमॅटो पटकन शिजला जातो. याला चांगले मिक्स करून घेऊयात. यानंतर यावर झाकण ठेवून आपल्याला तीन ते चार मिनिटे हा मसाला चांगला शिजवून घ्यायचा आहे. कांदा आणि टोमॅटो आपण कच्चा वापरल्यामुळे मसाला चांगला शिजला पाहिजे. इथे तीन ते चार मिनिटं झालेली आहेत. कांदा आणि टोमॅटो हलकासा मऊ झालेला आहे, पूर्ण देखील शिजलेला नाहीये. आता आपण याच्यामध्ये मसाले घालून घेणार आहोत.
गॅसची फ्लेम लो करून घेऊयात. इथे मी दुसऱ्या गॅसवर पाणी देखील गरम करण्यासाठी ठेवलं आहे. गरज वाटली तर आपण यामध्ये वापरणार आहोत. तर आता आपण इथे मी एक वाटी घेतलेली आहे, याच्यामध्ये लाल तिखट, त्याच्यानंतर अर्धा चमचा धनाजिरा पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, थोडीशी हळद घालून घेतलेली आहे. याच्यामध्ये थोडंसं पाणी ओतून घेऊयात आणि हा मसाला मिक्स करून कांदा टोमॅटोच्या मसाल्यामध्ये ओतून घेऊयात. अशा पद्धतीने मसाला पाण्यामध्ये घालून घेतला की तो चांगला फुलून येतो. आता याच्यामध्ये चांगला मिक्स करून घेऊयात. तुम्हाला जर या भाजीमध्ये पाण्याची गरज वाटली तर तुम्ही गरम पाणीच वापरायचं आहे, अजिबात थंड पाण्याचा वापर करायचा नाही, त्यामुळे भाजीची चव पूर्णपणे निघून जाते. मसाला चांगला मिक्स करून झाला की याच्यावर झाकण ठेवून पुन्हा दोन ते तीन मिनिटे शिजवून घेऊयात. दोन ते तीन मिनिटांनंतर हा मसाला आणखीन थोडा चांगला शिजलेला आहे. मसाल्याला चांगले तेल सुटू लागले की समजायचे की आपली ग्रेव्ही चांगली शिजलेली आहे. आता आपण यामध्ये दोन ते तीन चमचे पाणी घालून घेणार आहोत, म्हणजे तळाला मसाला लागणार देखील नाही. आणि पुन्हा झाकण ठेवून चार ते पाच मिनिटे पूर्णपणे हा मसाला शिजवून घेऊयात. इथे चार ते पाच मिनिटं झालेले आहे. तुम्ही इथे पाहू शकता मसाल्याला मस्त असं तेल सुटलेलं आहे. अशा पद्धतीने तेल सुटलं पाहिजे, म्हणजे आपला हा मसाला चांगला शिजलेला आहे असं आपल्याला समजून येतं. आता आपण यामध्ये चणे जे शिजवून घेतलेले ते घालून घेऊयात. तर इथे मी पाण्यासकटच हे चणे घालून घेणार आहे. तुम्हाला भाजीची कन्सिस्टन्सी ज्या पद्धतीने हवी त्या पद्धतीने तुम्ही इथे पाण्याचा वापर करू शकता. याला मसाल्यामध्ये चांगले मिक्स करून घेऊयात. इथे मी मोड आलेले चणे वापरले, तुम्ही बिना मोड आलेले देखील वापरू शकता. चांगले सात ते आठ तास भिजवून तुम्ही हे चणे वापरू शकता. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घेऊयात. आपण टोमॅटोमध्ये देखील थोडंसं मीठ घातलं होतं, त्याच्या अंदाजाने घाला. आता यामध्ये मी थोडंसं आणखीन दोन ते तीन चमचे पाणी घातलेलं आहे. तुम्हाला जशी ग्रेव्ही किंवा करी हवी तशी यामध्ये तुम्ही पाण्याचा वापर करू शकता. आता यावर झाकण ठेवून पाच मिनिटे शिजवून घेऊयात. पाच मिनिटांचं तुम्ही इथे पाहू शकता मस्त अशी याला तेल सुटू लागलेलं आहे. इथे आपली ही भाजी तयार होत आलेली आहे. तुम्हाला जशी कन्सिस्टन्सी हवी तशी तुम्ही याची कन्सिस्टन्सी ठेवू शकता. आपण यामध्ये आता आणखीन थोडासा एक तडका लावून घेणार आहोत. तर इथे मी एका पात्रामध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. तुम्ही याच्याऐवजी तूप देखील वापरू शकता. याच्यामध्ये पाव चमचा लाल तिखट आणि थोडासा हिंग घालून घ्यायचा आणि भाजीवर ओतून घ्यायचा. अशा पद्धतीने जर तुम्ही तुपाचा किंवा तेलाचा तडका दिला तर भाजीला आणखीनच चव चांगली येणार आहे. तर तुम्ही ही जी ट्रिक आहे ते नक्की ट्राय करून पहा. एकदम भाजी चमचमीत अशी तयार होते.
इथे आपली ही भाजी तयार होत आलेली आहे. आता आपण यामध्ये हिरव्या मिरचीचे तुकडे घालून घेऊयात आणि थोडीशी कोथिंबीर घालून घेऊयात. त्यामुळे देखील याला मस्त अशी चव येणार आहे. तुम्ही ते कसुरी मेथीचा देखील वापर करू शकता. तर इथे मी दोन हिरवी मिरचीचे तुकडे घातलेले आहेत आणि कोथिंबीर घालून याला चांगले मिक्स करून घेऊयात. इथे आपली ही चमचमीत अशी चण्याची भाजी तयार झालेली आहे. एकदम भन्नाट लागते ही भाजी. बनवताना तुम्ही कांदा आणि टोमॅटोचं जे वाटण आहे ते मस्त असं तेलावर परतून घ्या आणि त्यानंतर चांगलं शिजवून घ्या, म्हणजे त्याला आंबटपणा येणार नाही. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि Priyanka's kitchen नवीन असाल तर सबस्क्राईब करून शेजारी बेल आयकॉन क्लिक करून ऑल प्रेस करा, म्हणजे तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी मिळतील. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.